जवळजवळ 15 दिवसानंतर मी तुम्हाला बघत आहे. जरा कमेंट करा बरं, आवाज येतोय का? कमेंट करा. इकडचं बंद झाले. थोडंसं आजारी असल्यामुळे आपला क्लास झाला नाही आणि त्याच्याबद्दल सर्व पालकांची मनापासून मी दिलगिरी व्यक्त करतोय. आपला क्लास सोमवारपासून कंटिन्यू व्यवस्थितपणे होईल. थोडंसं कसं शरीरात एनर्जी कमी असल्यामुळे आपण कंटिन्यू एकसारख्या बॅचेस घेऊ शकत नाही. जस्ट असंच फिरायला आलो होतो क्लासमध्ये आज, जरा पाऊस वगैरे नव्हता, त्यामुळे आपला क्लास सोमवारपासून कंटिन्यू व्यवस्थितपणे चालू होत आहे. बऱ्याच पालकांचे, बऱ्याच विद्यार्थ्यांचे, जरा बऱ्याच महिला भगिनींचे सुद्धा मला कॉल आले की सर क्लास का नाही होत, सर बरं वाटतंय का, आता कशी तब्येत आहे वगैरे. थोडंसं खूप छान वाटलं की तुम्हाला सुद्धा आमच्याविषयी प्रेम आहे आणि ही आत्मीयता आम्ही सुद्धा तुमच्यासाठी जपून ठेवू वर्षभरासाठी. अगदी आमच्या मुलांना जसं आम्ही शिकवतो इंग्रजी, त्या गोष्टी शिकवतो, त्याच पद्धतीने तुमच्या मुलांना सुद्धा आम्ही त्याच पद्धतीनं सांभाळून घेऊ, 100% सांभाळून घेऊ. आणि त्याच पद्धतीने आपण सोमवारपासून पुन्हा नव्या जोमाने आपण क्लास व्यवस्थितपणे कंटिन्यू वेगवेगळ्या बॅचेस चालू करत आहोत. कोणाला काय शंका असेल तर आम्हाला जरूर कळवा. आणि आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे मी आजारी होतो, तर परत काही कॉल वगैरे करू नका. आता मी जरा व्यवस्थित व्हायला लागलो, उद्याचा दिवस फक्त आहे मध्ये, सोमवारपासून आपला कंटिन्यू क्लास चालू होईल. आता कोणीही कमेंट करत बसू नका की सर बरं आहे का वगैरे. ऑलरेडी मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. डेंग्यू झाल्यामुळे पूर्णपणे अशक्तपणा मला आला होता आणि आमचं कामच असं आहे की नुसतं बोलायचं असतं. इथं तुम्हाला 100% एनर्जी लागते. लिखाण आम्हाला खूप कमी असतं, पण बोलणं हे खूप मोठी ताकद असावी लागते. जोपर्यंत तुमच्या शरीरात पूर्ण ताकद नसते तोपर्यंत तुम्ही व्यवस्थितपणे कोणतीही गोष्ट करू शकत नाही. इव्हन तुम्ही व्यवस्थितपणे अर्धा तास सुद्धा बोलू शकत नाही. त्यामुळे शरीरात एनर्जी असणं गरजेचं आहे आणि ही एनर्जी चांगली मी 15 दिवस साठवलेली आहे तुमच्यासाठी. सोमवारपासून आपला क्लास खूप छान पद्धतीने व्यवस्थितपणे घेणार आहोत. बऱ्याच मुलांच्या घटक चाचणी चालू आहेत, त्या अनुषंगाने सुद्धा आपण त्यांना त्याचं मार्गदर्शन अगदी प्रॉपर व्यवस्थित करणार आहोत. सहज सोपं इंग्रजी आपण शिकणार आहोत. त्याचबरोबर नवीन बॅचेस सुद्धा आपण चालू केलेल्या आहेत मंथनच्या आहे ना, ज्या स्कॉलरशिपच्या आहेत गणिताच्या वगैरे.
तर त्याचं ऍडमिशन सुद्धा आपण फुल करत आलेलो आहोत. बऱ्याच महिलांच्या मला कॉल येत होते, सर घ्या घ्या घ्या. शेवटी आम्ही ते फायनली निर्णय घेतला, कारण गेल्या वर्षापासून आमच्याकडे बरेचसे पालक मागे लागले होते, तर गणित सुद्धा तुम्हीच घ्या. त्याच्यासाठी आपण चालू केलेले आहे बॅच. लवकरात लवकर ऍडमिशन कन्फर्म करा की जेणेकरून ती बॅच सुद्धा व्यवस्थितपणे कंटिन्यू चालू होईल. त्याच्यानंतर जी बॅच चालू होईल ती दिवाळीनंतरच चालू होणार आहे. नवीन आधीमध्ये आता बॅच आपण कोणतीही चालू करणार नाही. त्यामुळे ज्या काय बॅचेस असतील त्या आत्ताच असतील. ज्या मुलांना ऍडमिशन कन्फर्म करायचं त्यांनी ऍडमिशन कन्फर्म करून घ्या, जेणेकरून आपलं रुटीन व्यवस्थितपणे वर्षभराचं बसेल. चला मी इथंच थांबतोय. सर कंटिन्यू क्लास करणार आहेत, कारण तेवढी माझी काही एनर्जी नाही, मी एवढा वेळ काय बोलू शकत नाही आणि क्लास सुद्धा मला तेवढं घेणं जमणार लगेच शक्य होणार नाही. पुढचा राहिलेला क्लास सर घेणार आहे. व्यवस्थितपणे बॅचेस अटेंड करा आणि मी व्यवस्थित आहे, अजिबात काळजी करू नका. तुमच्यासाठी मी परत सोमवारपासून येतोय. Bye bye.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी sagar sir तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या क्लासमध्ये स्वागत करतो. आत्ताच तुम्ही आनंद सरांशी बोललेला आहात, त्यांना प्रत्यक्षामध्ये तुम्ही पाहिलेलं आहे. ते बरे आहेत थोडेसे, तर त्यांना थोडंसं मी म्हटलं की आराम करा आणि काही दिवसातच आपले क्लास रेग्युलर चालू होतील. बघा, असं वाटतंय की आमची छोट्या मुलांची जी बॅच आहे त्या मुलांना थोडेसे प्रॉब्लेम येतात की ह्या गोष्टी समजत नाही. तर मोठ्या मुलांना असं वाटतंय की लहान मुलांसारखं शिकवलं तर आम्हाला ते येत आहे. आणि आपले जे नवीन बॅचेस आपण शालेय स्पर्धा परीक्षांच्या बॅचेस चालू करतोय त्याच्या बाबतीतही आपल्याला क्लास घेणं गरजेचं होतं. म्हणून मी काही दिवस झालं एक मिक्स लेक्चर घेतोय, पण आता असं होणार नाहीये. आपले क्लास वेगवेगळे होतील, काही काळजी करू नका. ठीक आहे, ओके. थोड्याशा कॉमन गोष्टींचा आज आपण अभ्यास करणार आहोत. हा, मीटवरती ज्या क्लासेस आपले जे शालेय स्पर्धा परीक्षेचे असतील ना ते आपण नंतर वेगळ्या ॲपवरती घेऊया. आता हे कॉमन क्लासेस आहेत त्यामुळे मला एकत्र घ्यायला लागतंय. ओके, एक प्रश्न तुम्हाला विचारतोय, त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर तुम्ही द्यायचं आहे.
आता शब्दाचे म्हणण्यापेक्षा फॉक्सचं जेंडर काय आहे तुम्हाला माहिती आहे का? दिसतंय का व्यवस्थित लिहिलेलं फळ्यावरचं बघा जरा. I don't know म्हणतात, ठीक आहे. फॉक्सन का फॉक्सच आहे? हा, घटक चाचणीचे पेपर सुरू झालेत. बघा, मॅन या शब्दाचं, मॅन हा पुल्लिंगी शब्द आहे की नाही, याचं स्त्रीलिंगी रूप काय आहे किंवा या शब्दासाठी स्त्रीलिंगी शब्द कोणता आहे सांगा बरं. मॅन साठी काय आहे? एक जण म्हणतंय मेन, मेन आहे असं म्हणतात. याच्यापैकी कोणता आहे सांगा, नीट विचार करून सांगायचं. मॅन या शब्दाचं या खालील पर्यायांपैकी स्त्रीलिंगी रूप कोणतं आहे? किंवा आता ज्यांनी ज्यांनी हे वुमेन सांगितलंय चुकीचं आहे बाळा, बऱ्याच मुलांनी सांगितलंय वुमेन.
ठीक आहे. पहिली गोष्ट तर ह्या फॉक्स शब्दासाठीच जे स्त्रीलिंगी रूप आहे ते शी फॉक्स नाहीये बाळा. काय नाव आहे यांचं? वैशाली. ते म्हणतात शी फॉक्स नाही. ओके, फॉक्सन नाहीये किंवा डो पण नाहीये, फॉक्स पण नाहीये, तर विक्सन आहे, विक्सन. तर मॅन या शब्दाचं हे नाहीये, हे आहे वुमन, मॅन वुमन. आता हे का सांगतोय बघा, हे आपल्या इंग्रजी भाषेसाठी उपयुक्त आहेच, पण याचबरोबर याच्या घटकावरती काही प्रश्न आपल्याला शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात आणि त्यासाठी आपल्याला या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. आणि हा जेंडरचा भाग आहे. जेंडर म्हणजे लिंग. How many types of genders are there in grammar? Screen stop झाली, काय करायचं याचं तर? एक दोन मिनिटं थांबा जरा, आपण बघूया याच्यावरती काही मार्ग निघतोय का. ठीक आहे, परवा मी तुम्हाला सांगितलं होतं बघा काय करायचं अशा वेळेला. तर sagar sir ( Palus असं नाव तुम्ही सर्च करायचं आहे युट्यूब वरती आणि मग तिथे एक लाल सर्कल दिसेल, त्या सर्कलला तुम्ही जॉईन व्हायचं आहे. सर्वांना सूचना आहे की आपला क्लास थांबलाय मध्येच, असं रोजच व्हायला लागले आता, बघूया आपण. sagar sir ( Palus असं नाव सर्च करायचं आणि त्याच्यावरती तुम्ही जॉईन व्हायचं आहे. इथून पुढे आपण शक्यतो असा प्रयत्न करूया की आपले लेक्चर्स जे आहेत ते थोडेसे वेगळ्या ऍपवरती घेता येतील आपल्याला. एक दोनच मिनिटांमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी जॉईन व्हायचं आहे.